तर मंडळी, आज आपण मस्त अशी कुरकुरीत आणि भरपूर लेअरवाली aluchi vadi कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं, alu vadi करताना तेलामध्ये तळायला गेले की त्याचे पदर सुटतात किंवा ती फिसकटते, तर ते होऊ नये आणि छान अशी कुरकुरीत आणि भरपूर लेअरवाली alu vadi कशी करायची ते पाहणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी छोट्या छोट्या टिप्स देणार आहेत, त्यामुळे काय होणार आहे, alu vadi कुरकुरीत तर होणारच आहे आणि ती तेलामध्ये टाकल्यावर सुद्धा फिसकटणार नाही किंवा तुकडे पडणार नाही. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. साधारण एक लिंबा एवढी चिंच जी आहे ती पाण्यामध्ये एक पंधरा ते वीस मिनटं मी भिजत ठेवली होती आणि नंतर ती कुस्करून त्याचा कोळ करून घेतलेला आहे. आणि त्यातच आपण घालणार आहोत गूळ. तर साधारण एक चमचाभर इतका गूळ जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि हा मिक्स करून घेऊयात. चिंचेचा कोळ घातल्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळेला aluchi vadi केल्यावर तर ती घशामध्ये खवखवते किंवा खाज येते घशामध्ये, तर ते होऊ नये म्हणून आपण इथे चिंचेचा कोळ आणि गूळ घालत आहोत. आता हा कोळ जो आहे तो आपण साईडला ठेवूयात. आणि इथे मी ही आळूची पानं घेतलेली आहेत, साधारण एक दहा पानं आहेत आळूची आणि त्याचे जे आहेत ते देठ काढलेले आहेत. इथे हे पाठीमागे शिरा ज्या असतात त्या काढून घेतलेल्या आहेत. तर इथे एक आळूचं पान घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून पुसून आणि त्याचे शिरा काढून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, आपण इथे लाटण्याने आहे ना हे थोडंसं लाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ह्याने काय होतं, ह्याच्या शिरा ज्या ह्या बारीक बारीक शिरा असतात ना त्या मऊ होतात आणि आपल्याला aluchi vadi करताना रोल करताना ते सोपं जातं. म्हणून अशा पद्धतीने हलक्या हाताने आपण हे थोडंसं लाटून घेऊयात. तर अशाच पद्धतीने सर्व पानं जी आहे मी थोडीशी लाटून घेते. सर्व पानं जी आहेत ती आपण लाटण्याने लाटून घेतलेली आहेत. आणि आता काय करायचं आहे, आपण जे वडीसाठी पीठ लागणार आहे ते मिक्स करून घेऊयात. तर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, साधारण दोन वाट्या बेसन पीठ आहे ते मी ह्या बाउलमध्ये घेत आहे. आणि वडीसाठी शक्यतो बेसन पीठ घेताना हे बारीक दळलेलं घ्यायचं, म्हणजे काय होतं की ते व्यवस्थित चिकटपणा असतो त्याला आणि वडी आपली फिसकटत नाही. आणि त्यानंतर त्यातच घालत आहे दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे छान असा कुरकुरीतपणा जो आहे तो ह्या वडीला येतो, त्यामुळे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे अर्धा चमचा इतकी, ती घालत आहे. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घातली तरी चालते, पण छान खमंगपणा येतो. तीळ आहेत दीड चमचा, तीळ नक्की घाला कारण तीळ जे आहेत ते वडीमध्ये खूप छान लागतात. इथे आलं लसणाची पेस्ट आहे एक चमचाभर इतकी, अर्धा चमचा इतकी हळद, मिरची पावडर तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात घालायची आहे. ओवा आहे, एक छोटा अर्धा चमचा इतका ओवा घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ. हे सर्व आपण एकदा मिक्स करून घेऊयात. alu vadi करताना शक्यतो बेसन पीठ जे आहे ते मी मघाशी सांगितल्याप्रमाणे बारीकच घ्यायचं आहे, कारण काय होतं जर मोठं बेसन पीठ असेल ना तर ते त्याला चिकटपणा कमी असतो आणि त्यामुळे ते आपला जो रोल करतो तो व्यवस्थित चिटकून राहत नाही. त्यामुळे शक्यतो बारीक जे बेसन पीठ आहे तेच वापरायचं आहे. आणि आपण जे ह्याच्यात तांदळाचं पीठ घातलेलं आहे त्यामुळे वडीला छान असा कुरकुरीतपणा यायला मदत होते. त्यामुळे तांदळाचं पीठही नक्की घाला. पण तुमच्याकडे तांदळाचं पीठ जर नसेल तर त्या जागी दोन चमचे ज्वारीचं जरी पीठ घातलं ना तरी चालून जातं. आता हे पीठ जे आहे ते आपण भिजवून घेणार आहोत. आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर सर्वात आधी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण जो चिंचेचा कोळ करून घेतला होता आणि त्याच्यात गूळ घालून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये एकदम पाणी नाही घालायचं, नाहीतर आपलं पीठ जे आहे ते पातळ होऊ शकतं. आता हे मिक्स केल्यानंतर आता आपल्याला जसं गरज पडेल तसं थोडं थोडं पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे, कारण एकदम जर घातलं तर पीठ पातळ होईल आणि मग ते वड्या ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित होणार नाहीत. तर इथे आपले हे बॅटर जे आहे वडीसाठीचं ते तयार झालेलं आहे. इथे पाहू शकता आपण अशा पद्धतीचं जे बॅटर आहे किंवा पीठ जे आहे वडीसाठी भरवलेलं आहे. हे बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं. जास्त पातळ जर आपण पीठ केलं तर ते पानांवर नीट बसत नाही आणि जास्त घट्ट केलं तर वडी खाताना आहे ना घशामध्ये अडकल्यासारखी होते. त्यामुळे हे अशा पद्धतीचं आपल्याला पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. आता वडी बनवायला आपण सुरुवात करतोय. तर अळूचं पान घेतलेलं आहे आणि अळूचं पान हे आपल्याला उलटं ठेवायचं आहे. ही पाहू शकता ही सरळ बाजू आहे. ही सरळ बाजू अशी न घेता आपण ही अशी उलटी घेणार आहोत. आता त्याच्यावर आपल्याला हे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि एकसारखं लावायचं आहे.
आणि वडी करताना आपल्याला भरपूर लेअरवाली करायची आहे की नाही, मग त्यासाठी सर्वात मोठं पान जे असेल ते आधी घ्यायचं आणि त्याच्यावर मग परत लहान पान अशा पद्धतीने आपण थर देणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण वड्या ज्या आहेत, वड्यासाठी आळूची पानं जी आहेत ती भरवून घेणार आहोत, म्हणजे पीठ लावून घेणार आहोत त्याला. पीठ लावताना सगळं सगळ्या बाजूने एकसारखं लावायचं आहे, कमी जास्त नाही लावायचं, नाहीतर आपला रोल जो आहे आपण करणार आहोत तो व्यवस्थित येत नाही. आता ह्याला आपलं पीठ लावून झालेलं आहे ह्या पानाला. आता आपण दुसरं पान जे आहे ते ह्याच्यावर ठेवून घेऊयात बघा. आणि आधीच्या पानापेक्षा हे पान जे आहे ते छोटं आहे आणि ह्याला सुद्धा सर्व बाजूने पीठ जे आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. मी सांगितलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही alu vadi बनवून पाहि पाहिली अगदी परफेक्ट तयार होते, तुमची alu vadi अजिबात चुकणार नाही. तुम्ही जरी पहिल्यांदा alu vadi बनवत असाल ना तरी ह्या पद्धतीने बनवा, म्हणजे ती मस्तच होईल alu vadi. पाच पानांचा थर दिलेला आहे, म्हणजे आपला रोल जो आहे तो जाड होईल आणि भरपूर लेयर्स जे आहेत त्या पडतील. आता आपण हे रोल करायचं आहे, तर त्याआधी सर्वप्रथम आपण इथून हे पाहू शकता अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. मी दाखवते त्या पद्धतीनेच करा, म्हणजे छानपैकी रोल तुमचा तयार होईल. आणि हा थोडासा असा दाबून घ्यायचा आहे. इथे सुद्धा आपण पीठ जे आहे ते लावून घ्यायचं. आता पीठ लावून झाल्यावर आपल्याला ह्या बाजूने असा हा फोल्ड करायचा आहे, हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि आता आपण रोल करायला घेऊयात. आणि रोल करताना टाईट आपल्याला रोल करायचा आहे, लूज करायचा नाही, नाहीतर आपल्या वड्या ज्या आहेत त्या पिसकटतात, तेलामध्ये तुटू शकतात.
तर इथे हा आपला एक रोल जो आहे तो झालेला आहे, पाहू शकता. इथे शेवटीसुद्धा आपण थोडंसं पीठ लावून घेऊयात, तर ते व्यवस्थित चिटकून बसतं. आणि हे जे साईड दिसत आहेत ना ते आपण थोड्याशा अशा आतमध्ये घालून घेऊयात आणि इथे सुद्धा आपल्याला पीठ लावायचं आहे. हे पहा दोन्ही बाजूने. तर इथे हा आपला एक रोल जो आहे तो तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसरा सुद्धा बनवून घेऊयात. तर इथे आपले आळूवडीचे रोल जे आहेत ते बनवून झालेले आहेत, पाहू शकता अशा पद्धतीने केलेले आहेत. एक रोल जरा मोठा झाला होता त्यामुळे मी तो मधून असा सुरीने कट करून घेतलेला आहे, जेणेकरून आपण चाळणीच्या वेळी उकडायला ठेवू तो व्यवस्थित बसेल म्हणून. आता आपण हे उकडायला ठेवूयात. तर इथे गॅसवर आपण एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान असं उकळलेलं आहे, पाहू शकता. आता आहे ना ह्याच्यामध्ये मी ही चाळण ठेवून देणार आहे आणि ह्या चाळणीला मी आधीच तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्या वड्याचे रोल जे केलेले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ठेवून देऊयात आणि ह्याच्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर एक वीस ते बावीस मिनटं आपण हे रोल जे आहेत ते उकडून घेऊयात. तोपर्यंत आपली आळूवडी जी आहे ती छान अशी उकडून तयार होईल. इथे वडी आपण उकडायला ठेवलेली आहे. आता मी इथे कढईमध्ये ठेवली, पण तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये जरी उकडायला ठेवली तरी चालेल किंवा मोठ्या पातेल्यात ठेवली तरीही चालेल. आपले बरेच दिवस झाले व्हिडिओज येत नव्हते. मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये म्हणाले होते की काय कारण आहे ते लवकरच मी तुम्हाला सांगणार आहे. कदाचित काही जणांना कळालेले असेल, पण नसेल कळालं तर मला प्लीज कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतं, कश कोणत्या कारणामुळे आपले व्हिडिओ येत नसतील, मला कमेंट करून नक्की कळवा. साधारणपणे एक वीस ते बावीस मिनटं झालेली आहेत. आपण वडी जी आहे ती उकडायला ठेवली होती. आता आपण चेक करूयात. तर इथे पाहू शकता आपल्या वडीचा रंग जो आहे तो पूर्णपणे बदललेला आहे. आधी हिरवा होता आणि आता रंग तुम्ही पाहू शकता. आणि अशा पद्धतीने प्रेस करून बघायची. वडी जर सगळ्या बाजूने कडक लागली तर आपली वडी ही व्यवस्थित उकडली गेली असं समजायचं. पण तरीही जर तुमच्या लक्षात येत नसेल तर एक सुरी घ्यायची आणि सुरी अशी मधोमध पूर्ण आतपर्यंत घालून बघायची. हे बघा, कुठेही आपलं पीठ जे आहे हे सुरीला चिकटलेलं नाही, याचा अर्थ आपली वडी जी आहे ती व्यवस्थित उकडली गेलेली आहे. आता गॅस मी बंद करते आणि ही वडी जी आहे ती पूर्ण थंड करून घ्यायची आहे आपल्याला. ही वडी जी आहे ती आपण भांड्यावरून बाजूला काढून घेऊयात आणि ही पूर्णपणे थंड करून घेऊयात. वडी पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपल्याला ती चिरायची नाही, कारण जर गरम गरम आपण ही चिरली तर ती व्यवस्थित चिरली जात नाही आणि आपण ज्यावेळी ती तळायला घेऊ त्यावेळी त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे ही पूर्णपणे आधी थंड होऊन द्यायची आहे. तर आपली आळूवडी जी आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ती चिरून घेऊयात. वडी चिरताना जास्त मोठीही नाही, म्हणजे जास्त जाड आणि जास्त बारीकही चिरायची नाही, मध्यम आकारामध्ये ती चिरून घ्यायची. जास्त जर मोठी मोठी जर ती चिरली तर अशी कुरकुरीत अशी होणार नाही आणि जास्त जर बारीक चिरली तर ती तळताना त्याचे तुकडे होतील. आणि तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित आपली ही वडी जी आहे ती चिरली जाते. सर्व वडे जे आहेत ते आपण अशा चिरून घेऊयात. इथे सर्व आपल्या वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित चिरून झालेल्या आहेत. आता आपण तळायला घेऊयात. तर इथे आपलं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. आता आपण वडी तळायला घेऊयात. एका वेळी एक चार ते पाच वड्या आपण ह्या तेलामध्ये टाकायच्या आहेत आणि टाकल्या टाकल्या लगेच ते हलवायचे नाही, तर जरा एक मिनिटभर त्याला व्यवस्थित तळून द्यायचं आहे. लगेच जर तुम्ही हलवलं तर ती वडी जी आहे ते तुटू शकते आणि त्याचे तुकडे पडू शकतात. आपल्याला वडी जी आहे ती मध्यम आचेवरच तळून घ्यायचं आहे. एकदम कमी पण गॅस ठेवू नका, नाहीतर काय होईल, आपली वडी जी आहे ते तेल थंड झालं की तेलामध्ये फिसकटेल. तर हे पाहू शकता इथे जरा वरचे बुडबुडे कमी झाले की आपण ही वडी जी आहे ती फिरवून घेऊयात आणि छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपण ही तळून घेऊयात. तर इथे पाहू शकता आपली अळूवडी जी आहे ती छान अशी सोनेरी रंगावर आपण तळून घेतलेली आहे आणि आता आपण ही काढून घेऊयात. इथं टिश्यू पेपरवर काढून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते निघून जातं. आणि अशाच पद्धतीने सर्व वड्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथेही आपली मस्त अशी कुरकुरीत आणि भरपूर लेअरवाली aluchi vadi जी आहे ती बनवून तयार आहे. अतिशय कुरकुरीत झालेली आहे आणि चवीला पण ही खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. आणि फक्त काय करायचं आहे, aluchi vadi करताना ज्या मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत त्या जर लक्षात ठेवून तुम्ही aluchi vadi केली तर अगदी परफेक्ट अशी aluchi vadi तुमची बनवून तयार होणार आहे.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच तुम्हाला आणखीन कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.